गाईज, तर आज आपण आलेलो आहोत आपल्या नवीन बंगल्यामध्ये. तर आज आम्हाला करायची आहे बंगल्याची साफसफाई. आज शनिवार आहे, आज मी सुट्टी घेतली आहे आणि आता हे एवढं सगळं सामान आणले.
तर बघा मित्रांनो, हा आहे आपला बंगला आणि कसा दिसतोय आपला बंगला बघा. बघा हा बंगला आहे पूर्ण. तुम्हाला आज पूर्ण बंगला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर ह्या आहेत आपल्या पायऱ्या बघा आणि हा पोर्च आहे. बघा ह्या पायऱ्या कशा दिसतात. आणि ही पोर्चमधली फरशी आहे, ही फरशीची डिझाईन आहे आणि ही खिडकी आहे बघा. हे असे कौल वगैरे लावले आहेत तिथं आणि इथं झोपाळा पण लावायचा आहे आपल्याला. आणि हा दरवाजा आहे, तर हा साधा दार दरवाजा तात्पुरता लावलेला आहे आणि इथं आपल्याला दुसरा दरवाजा सुद्धा आपल्याला बसवायचा आहे. आणि हा आहे आपला हॉल. तर ही बघा आपल्या हॉलमधली फरशी आहे. बघा ही अशी फरशी आहे आणि ही फरशीची डिझाईन आहे हॉलमधली. आणि ही आहे आपली खिडकी बघा. स्लायडिंगचं कामसुद्धा आपलं झालेलं आहे. तर बघा ही जाळी मारून सुद्धा घेतली आहे, जेणेकरून आपल्याला मच्छरचा त्रास होणार नाही. बघा ही अशी जाळी मारून घेतली आणि पूर्ण स्लायडिंगचं काम आपलं झालेलं आहे. हे बघा उघडल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला फ्रेश दिसतंय बाहेर बघा. बघा इकडे एक खिडकी आहे दुसरी आणि इथं वरती पी ओ पी आहे. तर पी ओ पीची डिझाईन बघा मित्रांनो कशी आहे. सगळ्या रूममधल्या पी ओ पीची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे, तर ही सुद्धा डिझाईन तुम्ही बघून घ्या. आणि ही फरशी बघा कशी दिसते, छान दिसते का नाही डिझाईन बघा हॉलमधली, किती छान दिसते बघा डिझाईन. इकडं जिना आहे बघा वरती जाण्यासाठी, असा जिना आहे हा. बघा ही फरशी सुद्धा सगळ्या रूममधल्या वेगवेगळ्या फरशा आहेत आणि ही रूम ह्या रूममधली फरशी पण वेगळी आहे हॉलमधली. तर बघा आता ही आहे आपले एंट्री किचनमध्ये जाताना आणि ही डिझाईन आहे एंट्रीचीच, बाहेरची डिझाईन आहे ही आणि ही आतली डिझाईन आहे दुसरी. तर बघा कशी दिसते डिझाईन, छान दिसते का नाही ही डिझाईन बघा कशी हे. आणि ग्रेनाईटमध्ये झालेले आहे सगळे चौकटीचं वगैरे काम. आणि हे बघा फरशी कशी दिसते, स्टाईल फरशी बसवलेली डिझाईनची, एंट्रीलाच आहे ही मित्रांनो. आणि हे वायरिंगचं काम पण झालेलं आहे, फक्त बोर्ड वगैरे आपल्याला बसवायचे आहेत. आणि ही आहे आपली डिझाईन बघा कशी दिसते, एंट्रीची डिझाईन आहे ही किचनमध्ये जाताना. बघा ही सुद्धा डिझाईन किती छान आहे, ही वेगळी डिझाईन आहे मित्रांनो. डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या आहेत आणि कलरफुल डिझाईन आहे ही सुद्धा, खूप छान आहे दिसायला, खूप सुंदर दिसते. बघा पूर्ण अशी डिझाईन आहे ही.
बघू शकता किती छान आहे. बघा हे बाथरूम आहे, साधं बाथरूम आहे हे. दुसरं एक बाथरूम आहे आणि ही खिडकी आहे आणि हे दुसरं बाथरूम आहे. तर इथली सुद्धा डिझाईन बघू शकता तुम्ही कशी डिझाईन आहे. खूप छान अशी डिझाईन आहे इथं सुद्धा. बघा खूप म्हणजे खूप छान डिझाईन बनवली आहे इकडं. आणि हा तात्पुरता आपला पसारा ठेवला आहे इकडं.
मला बघून नाही.
बघा कशी दिसते डिझाईन, छान दिसते बघा डिझाईन.
कोण घालतोय?
आणि आता आपण जाणार आहोत किचनमध्ये. तर बघा हे किचन आहे, हे असं किचन आहे आणि ही किचनची स्टाईल फरशी आहे.
गेलं कुत्र्याने करतोय.
किचनची स्टाईल फरशी आहे बघा, ही किती छान दिसते बघा.
युगाच युगाच आणलं.
हे किचनला किती छान अशी डिझाईन केलेली आहे बघा. इथं बेसिंग आहे आणि नळ वगैरे बसवायचा राहिलेत अजून आपले, तर इथं नळ बसवायचा आहे. धूळ खूप झाली मित्रांनो, तरी खूप आवरावर केली तरी पण धूळ होतेच. तर बघा धूळ किती झाली. तर किचन कसं दिसतंय बघा. हे एल आकाराचं किचन आहे, वरती साधं किचन आहे पण हे एल आकाराचं बनवलेलं आहे किचन आपलं खालचं. आणि ही फरशी बघू शकता, ही ही थोडी वेगळी फरशी आहे, कारण पाणी वगैरे जरी सांडलं तरी जेणेकरून आपण घसरू नये त्यासाठी ही ही वेगळी फरशी आहे. थोडीशी रफ म्हणजे चालायला आपल्याला बरी पडते किचनमध्ये काही सांडलं तरी पण. आणि हे बघा <clears throat> इथे एक दरवाजा बसवायचा आहे, किचनचा पाठीमागचा दरवाजा. आणि ही आहे आपली मांडणी, ग्रेनाईटमध्ये बनवलेली आहे ही सुद्धा. आणि बघा किती छान दिसते मांडणी सुद्धा, तात्पुरती बनवली आहे मित्रांनो. अजून आपल्याला किचनला ट्रॉले वगैरे करायचे आहेत तरी पण ही बनवली. आणि बघा एकदम फरशीला चिकटून अशी बनवली आहे ही मांडणी, त्याच्या खाली पाणी जाणार नाही म्हणून. बघा कशी दिसते मांडणी, छान मोठी बनवली आहे. आणि हे वरती पोटमाळे सुद्धा बनवले आहेत आपले डबे वगैरे काय ठेवण्यासाठी. बघा किती छान वाटतंय किचनमध्ये सुद्धा. आणि चला आता आपण जाऊ बाहेर, आता हॉलमध्ये जाऊ. तर बघा इथं पण एंट्री बघून घ्या, इथली डिझाईन बघून घ्या, इकडची पण डिझाईन बघून घ्या कशी आहे डिझाईन. ही सुद्धा बघा डिझाईन किती छान दिसते, बघू शकता डिझाईन खूप खूप छान छान आहेत. त्या अगोदर आपण जाणार आहोत मास्टर बेडरूममध्ये. तर ही बघा मास्टर बेडरूममधली फरशी आहे ही, ही वेगळ्या कलरची फरशी आहे, येलो कलर आहे याचा.
आणि हे बघा कसं झालेलं आहे सगळं काम, कसं दिसतंय, पी ओ पी वगैरे कसं कशी झाली. ही पी ओ पीची डिझाईन आहे, ही सुद्धा वेगळी डिझाईन आहे. प्रत्येक रूममधल्या वेगवेगळ्या डिझाईन झालेल्या आहेत पी ओ पीच्या. इथं फॅन वगैरे लावायचा आहे. लाईट वगैरे लावल्यावर छान दिसेल मित्रांनो. अजून काही लाईट लावलेली नाही, फक्त वायरिंग ओढून ठेवली बघा. इथं बोर्ड वगैरे लावायचे आहेत अजून. इकडे सुद्धा स्लायडिंगचं काम आपलं झालेलं आहे. बघा हे खिडक्या वगैरे बसवून, काचा बसवून सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा आता हे कसं दिसतंय बघा. इकडं ही खिडकीसुद्धा उघडली आपण, बघा किती छान दिसतंय सगळं. तर बघा इथली फरशी किती छान दिसते, कलर खूप छान आहे मित्रांनो फरशीचा सुद्धा. आणि बघा इकडं बाथरूम आहे. ही बाथरूमच्या अगोदरची अलीकडची ही डिझाईन आहे एंट्रीचीच. इथं बेसिंग वगैरे आपल्याला बसवायचं आहे हात वगैरे धुण्यासाठी. बघा ही डिझाईन सुद्धा बघू शकता, नाजूक साजूक अशी डिझाईन आहे, पण कलरफुल डिझाईन आहे मित्रांनो. एकदम छान अशी वेलांची अशी डिझाईन आहे ही, खूप छान वाटते. आणि हे बघा बाथरूम आहे हे सुद्धा आपलं, ते साधं बाथरूम होतं आणि हे कमोडचं म्हणजे नाही का बसवायचं आहे. तर हे सुद्धा फरशी स्टाईल फरशी बघून घ्या मित्रांनो कशी आहे. तर लेव्हेंडर कलर आहे मित्रांनो ह्याचा, आणि मला लेव्हेंडर कलर खूप आवडतो, माझा आवडताच कलर आहे. तर बघून घ्या डिझाईन कशी आहे ही, फुलांची डिझाईन आणि फुलपाखरू बघा, फुलं किती छान दिसतात, फुलपाखरू किती छान दिसते, अशी डिझाईन आहे ही. खूप म्हणजे खूप अशी भारी वाटते डिझाईन मित्रांनो ही. बघा कसं दिसते बाथरूममध्ये फरशी, स्टाईल फरशी वगैरे सगळं असं छान दिसतंय. आणि खरंच ह्या डिझाईन मला खूप आवडल्या. तर बघा किती छान दिसतंय. ही खिडकी आहे बाथरूममधली, अजून स्लायडिंगचं राहिलं आहे तिथलं काम. इथं नळ वगैरे बसवायचं आहे आणि खाली सुद्धा तशीच फरशी आहे मित्रांनो. पूर्ण लेव्हेंडर कलरमध्ये फुलं आणि फुलपाखरं अशी डिझाईन आहे ही. बघू शकता हे फुल किती छान दिसतंय आणि हे फुलपाखरू सुद्धा पूर्ण डिझाईन छान आहे. बघा हे पूर्ण बाथरूम कसं दिसतंय मित्रांनो.
दोन्ही पण डिझाईन छान आहेत, ती सुद्धा आणि ही सुद्धा डिझाईन खूप छान आहे, कारण ही सुद्धा डिझाईन मला खूप आवडली. बघा वेलांचे आकार आहेत पण छान आहे. इकडची पण डिझाईन बघू शकता, ही पण डिझाईन वेगळी आहे. आता जाऊ आपण चिल्ड्रन बेडरूममध्ये. तर हे बघा चिल्ड्रन बेडरूम आहे आणि इथली फरशी सुद्धा कशी आहे बघा मित्रांनो. आकाशी कलरची अशी थोडी नाही का अशी फरशी आहे. इथं सुद्धा बोर्ड वगैरे बसवायचा आहे आणि पी ओ पीचं काम इथं सुद्धा आपलं झालेलं आहे चिल्ड्रन बेडमध्ये. तर इथं फॅन वगैरे बसवायचा आहे. आणि बघा इथली कशी दिसते पी ओ पीची डिझाईन, खूप छान अशी डिझाईन झाली मित्रांनो. पण ते लाईट वगैरे लावल्याच्या नंतर आपल्याला दिसन कशी झाली ती, कारण आत्ता काही जास्त समजू शकत नाही आपल्याला लाईट वगैरे लावली तरच. आणि हे बघा स्लायडिंगचं काम इथं सुद्धा झालेलं आहे. पूर्ण आपलं चिल्ड्रन बेडमधली खिडकी आहे ही सुद्धा जाळी वगैरे मारून घेतली आहे याला सुद्धा. पूर्ण आपलं स्लायडिंगचं काम झालेलं आहे आणि बांधकाम सुद्धा झालेलं आहे. हे बघा इथं सुद्धा खिडकी आहे दुसरी. बघा किती छान दिसतंय बाहेरचं वातावरण, हिरवेगार झाडं वगैरे दिसतात समोरच. बघा हा टेबल आहे, तात्पुरता टेबल ठेवला होता. तर बघा कसं दिसतंय बघा मित्रांनो, हे पूर्ण डिझाईन आणि बंगला कसं वाटतोय बघा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आता आपण जाऊ वरती जिन्यावर. आणि ही बघा जिन्याची हे बघा डिझाईन बघून घ्या इथली जिन्याची. बघू शकता आपली जिन्याची डिझाईन कशी झाली. ही बघा खालीपासून वरतीपर्यंत डिझाईन बघू शकता किती छान आहे ही. चला आता हे जिन्यावरून आपण जाऊ. तर ह्या पायऱ्या बघा कशा बनवल्यात, ह्या सुद्धा ग्रेनाइटमध्ये बनवल्या आहेत मित्रांनो. डिझाईन ह्याची बघून घ्या ह्याची सुद्धा. आणि इथं सुद्धा बोर्ड आपल्याला बसवायचा आहे आणि इथं पूर्ण बोर्ड बसवायचे आहेत आपल्याला. इथं पूर्ण लाइटिंग करायची आहे, जिन्यावर जाताना लाईट लागली पाहिजे. हे बघा इथं इथं आणि इथं सुद्धा इथं सुद्धा असे तीन चार ठिकाणी आपल्याला लाइटिंग बसवायची आहे जिन्यावर जाताना, वरती दुसऱ्या मजल्यावर जाताना. तर बघा किती छान दिसते बघा पायऱ्यांची डिझाईन सुद्धा. हे बघा चला आता वरती जाऊ आपण. जिन्यावरून आता आपण दुसऱ्या मजल्यावर चाललो आहोत मित्रांनो.
तर बघा आता वरती आलो दुसऱ्या मजल्यावर. बघा ही अशी डिझाईन आहे पूर्ण फरशीची. आणि बघा इथं सुद्धा एक आपल्याला काच बसवायची राहिली आहे खिडकीची, ही मोठी बसवायची आहे काच जास्त, खूप म्हणजे खूप मोठी काच बसवायची इथं, कारण त्याचा आकारच खूप मोठा आहे. तर बघू शकता इथं सुद्धा जिना आहे वरती टेरेसवर जाण्यासाठी. बघा हा जिना आहे वरती जाण्यासाठी. आणि बघा जिना कसा दिसतोय मित्रांनो वरून, दुसऱ्या मजल्यावरून जिना कसा दिसतोय बघा, किती छान दिसतोय बघा आकार जिन्याचा. तर बघा इथली सुद्धा फरशी बघून घ्या, इथं सुद्धा आपल्याला लाईट वगैरे लावायची आहे. आणि हे आहे आपलं किचन दुसऱ्या मजल्यावरचं. तर बघा ही किचनची एंट्री आणि बघू शकता किचनमधली फरशी, खालची फरशी आणि ही फरशी थोडी सेमच आहे. इथं सुद्धा पुट्टी वगैरे भरून झाले आहे. हे नाही, हे आपले किचनची स्टाईल फरशी आहे मित्रांनो. तर बघू शकता स्टाईल फरशी कशी दिसते, डिझाईन वेगळे आहे खालच्या किचनमधली आणि वरच्या किचनमधली सुद्धा डिझाईन वेगळे आहे. वेगवेगळ्या डिझाईन बसवल्या आहेत स्टाईलच्या. तर बघा कसं दिसतंय किचनमध्ये. इथं थोडासा अंधार आहे कारण इथली खिडकी बंद आहे, बंद केली आहे खिडकी, त्याच्यामुळे अंधार पडलाय जास्त इथं. बहुतेक खिडकी लॉक केली असावी. बघा कशी दिसते डिझाईन बघून घ्या. आणि इकडे सुद्धा दुसरी खिडकी आहे. तर ही खिडकी उघडल्याच्या नंतर आपल्याला उजेड दिसेल. बघा ही खिडकी उघडली मित्रांनो, आता तुम्हाला क्लिअर व्हिडिओ दिसेल खिडकी उघडली असल्यामुळे. इथं सुद्धा जाळी वगैरे मारून घेतली आहे. बघा किती छान दिसते. आणि हे बघा इथं डिझाईन दिसते ही फरशीची, स्टाईल फरशी आपल्या किचनमधली. तर बघा खूप छान दिसते. ही खिडकी उघडली आता, मगाशी खिडकी बंद होती. आणि हे बघा इथं आहे कशाचं आवळ्याचं झाड का काहीतरी, आवळ्याचं झाड नाही दुसरंच काहीतरी झाड आहे हे, पिंपळाचं का कशाचं तरी झाड आहे हे.
बघू शकता पूर्ण किचन कसं आहे ते. इथं बघा, इथं सुद्धा धूळ झाली आहे मित्रांनो खूप. साफसफाई केली तरी पण धूळ होतेच उन्हाळा असल्यामुळं. आणि इथं किचनच्या ट्रॉली वगैरे आपल्याला बसवायच्या आहेत अजून. काम आपलं बऱ्यापैकी अजून काम राहिलेलं आहे, पूर्ण आपलं काम झालेलं नाही अजून. खूप काम आपलं अजून पेंडिंगमध्ये आहे. तर चला बघू आता आपण. तर बघा इकडे एक बेडरूम आहे. बेडरूम आहे का हॉल आहे? हा बेडरूम आहे, बहुतेक चिल्ड्रन बेडरूम आहे ही. बघू शकता चिल्ड्रन बेडरूम कसे आहे. हे बघा इथं सुद्धा डिझाईन आहे, वेगळी डिझाईन आहे ही पी ओ पीची. ही सुद्धा डिझाईन खूप छान आहे. बघा अशी डिझाईन दिसते ही, पूर्ण डिझाईन बघून घ्या. बघा इथं चिमण्यांनी घरटे सुद्धा केलेले आहेत. किती घरटे काढले तरी चिमण्या घरटे करतात. बघा इथं सुद्धा घरटे केले चिमण्यांनी. बघा इकडं गॅलरी आहे, ही आहे आपली छोटी गॅलरी. दीदी चालली बघा आमची बाहेर गॅलरीमध्ये. बघा इकडं पण स्लायडिंगचं काम झालेलं आहे पूर्ण. इथले फरशी बघून घ्या मित्रांनो. ही छोटी गॅलरी आहे, ही छोटी गॅलरी. आणि इकडं जे आहे ते मोठी गॅलरी आहे मित्रांनो, दुसऱ्या मजल्यावरचीच इकडं मोठी गॅलरी आहे, इकडं छोटी गॅलरी आहे. बघा कसं वाटतंय चिल्ड्रन बेडरूम, फरशी वगैरे कशी वाटते नक्की सांगा. आणि चला आपण जाऊ आता मास्टर बेडरूममध्ये. तर बघा मास्टर बेडरूममध्ये जाताना पण एंट्री बघून घ्या मित्रांनो. तर बघा कसं वाटते. तर हे आहे मास्टर बेडरूम आपलं दुसऱ्या मजल्यावरचं. तर बघा इथं सुद्धा स्लायडिंग आहे, इथं सुद्धा आहे. हे बघा वायरिंग ओढून ठेवले आहे. इथं पण बोर्ड वगैरे आपल्याला लावायचं आहे. आणि इथं सुद्धा पी ओ पी आहे. तर ही पण पी ओ पीची डिझाईन बघून घ्या. आणि इथं फरशी पण बघा, इथं फरशी वेगळी आहे. सगळ्या रूममध्ये मित्रांनो तुम्हाला फरशा वेगवेगळ्या दिसतील, प्रत्येक रूममध्ये वेगवेगळ्या फरशी दिसतील तुम्हाला. बघा हे सुद्धा उघडून दाखवते तुम्हाला मी. हे बघा जाळी वगैरे मारून घेतली आहे, जेणेकरून आपल्याला मच्छरचा त्रास होणार नाही, त्यासाठी खिडक्यांना जाळी वगैरे पण मारून घेतली आहे. बघा आणि ही डिझाईन बघून घ्या मित्रांनो, आता दुसऱ्या मजल्यावरची ही पण डिझाईन बघून घ्या, किती छान वाटते डिझाईन. खूप म्हणजे खूप छान वाटते मित्रांनो ही सुद्धा डिझाईन. खूप कलरफुल अशी डिझाईन आणि खूप छान दिसते बघा. नाजूक डिझाईन आहे, जास्त मोठी नाही किंवा काय नाही काय नाही, एकदम म्हणजे फ्रेश वाटते मित्रांनो नाही का. खूप छान डिझाईन आहे. आणि बघा इकडं पण टॉयलेट बाथरूम आहे. बघा इथली सुद्धा डिझाईन बघून घ्या मित्रांनो, किती छान डिझाईन आहे ही सुद्धा. बघा ही अशी डिझाईन आहे. इथं बल्ब वगैरे बसवायचा आहे. बघा कशी डिझाईन वाटते. हा सुद्धा लेव्हेंडर कलर आहे, माझा आवडता कलर, कारण लेव्हेंडर कलर मला खूप म्हणजे खूप आवडतो. तर बघून घ्या मित्रांनो कसे वाटते डिझाईन पूर्ण. चला तर चला आता दाखवते तुम्हाला. मास्टर बेडरूम बघितलं, चिल्ड्रन बेडरूम बघितले, आपण आता बघणार आहोत स्विमिंग पूल आपल्याला बनवायचा आहे. बघा आंघोळीचं टब वगैरे. तर बघा ही एंट्रीचं आहे आपलं. आणि हे बघा बघा बघताच कसं दिसतंय, आपण समुद्रात आल्यासारखं वाटतंय का नाही? असं बघितल्याच्या नंतर असं वाटतंय का नाही आपण समुद्रकिनारी आलो आहोत म्हणून. हे बघा मासे, नारळाची झाडं, समुद्राच्या कडेला कसं असतंय बघा ना, असं नारळाची झाडं वगैरे असतात तसं आहे. हे बघा किती छान वाटतंय, असं वाटतंय की आपण खरोखर समुद्रामध्ये आलो का काय काय माहिती. बघा पाणी वगैरे कसं दिसतंय आणि मासे शिवाय आभाळ सुद्धा दिसतंय बघा, कस कसं दिसतंय, आभाळाची फरशी आहे बघा, किती छान दिसतंय बघा. हे बघा तुम्हाला दाखवते मी, बघू शकता कसं दिसतंय. हे बघा थोडंसं झूम करून पण तुम्हाला दाखवते मी, मासे वगैरे दाखवते, हे सुद्धा दाखवते.
दगड बघा कलरचे कसे दिसतात थ्री डी मध्ये.
खूप छान दिसतात आहे. तर बघा पूर्ण असे आकाशाची फरशी आहे, आभाळाची फरशी आहे, वरतीची पूर्ण हे जी दिसते ही पूर्ण फरशी आकाशाची दिसते, आभाळाची दिसते. आणि खाली जे दिसते ते पूर्ण नारळ नारळाची झाडं किंवा मासे वगैरे आहेत, समुद्रा ठिकाणचं वगैरे असं म्हणजे नाही का चित्र दिसत आहे हे बघा.
बीचवर आल्यासारखं.
आणि खूप छान खाली पण असंच आहे. हे बघा वरती आपल्याला शॉवर वगैरे बसवायचा आहे, आंघोळीचा टब इथं ठेवायचा आहे. तर चला तुम्हाला बाहेरून दाखवते मी एकदा. हे बघा असं दिसतंय, इथं आंघोळीचा टब वगैरे ठेवायचा आहे, बाथटब ठेवायचा आहे, बाथटब. चला किचन पण बघितले, तर आता जाऊ आपण हॉलमध्ये. बघा हॉल, आणि ह्या हॉलमधली फरशी आहे बघा कशी वाटते ही फरशी, सगळ्या रूममध्ये फरशी वेगवेगळी आहे मित्रांनो. आणि इथं सुद्धा पीओपी आहे. तर ही पीओपी पण बघून घ्या किती छान वाटते ही पीओपी सुद्धा. हे बघा खूप म्हणजे खूप छान वाटते, खूप फ्रेश असं वाटते. आणि हा आपला सेफ्टी डोअर बसवला आहे. अजून आपल्याला लाकडी दरवाजे बसवायचे आहेत. तर बघून घ्या ही गॅलरी आहे. इथं आवरायचं राहिले मागं थोडंसं ऊन होतं इथं जास्त, त्याच्यामुळे राहिले आवरून. तर बघा ह्याची पण डिझाईन बघून घ्या किती छान वाटते ही खिडकी. बघा आता ही डिझाईन आहे, इथे सुद्धा ही खिडकी आहे, ही डिझाईन आहे.
हे बघा इथे डिझाईन आहे.
आणि ही आहे गॅलरी वरची आपली दुसऱ्या मजल्यावरची. तर थोडंसं आवरायचं राहिले. आणि ही तिकडची गॅलरी आहे,
लाइटिंग लावायची तिथं, लाइटिंग लावायची.
आपला आराम करण्यासाठी त्यासाठी झोपाळा बनवायचा आपल्याला. हे बघा इथं पाण्याचे टाके. मित्रांनो आजचा व्लॉग मी तुम्हाला पूर्ण बनवून दाखवला आहे आपल्या बंगल्याचा. खूप दिवसांपासून विचार चालला होता मित्रांनो की तुम्हाला आपला बंगला दाखवा म्हणून, पण वेळेअभावी काही मला जमत नव्हतं घरातली कामं असल्यामुळं. आज तर चला म्हणलं आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण एक व्हिडिओ बनवून दाखवू की आपलं बंगल्याचं काम कुठपर्यंत आलं आणि कसं आलं ते. तर बघा असं आपलं बंगल्याचं काम झालं आहे. आजचा पूर्ण व्लॉग मी शूट केला आहे मित्रांनो. तर बघू शकता की पूर्ण व्हिडिओ बघून बघा मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि जर आपला बंगला आवडला असेल तर नक्की कमेंट करूनसुद्धा सांगा. आणि तर चला बाय मग मित्रांनो, भेटू आपण अशाच आपल्या पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो सपोर्ट करा थोडासा. मी सुद्धा नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. माझं काय बऱ्याच दिवसापासून माझं चॅनल चालू नव्हतं, आत्ता थोड्या दिवसापासूनच मी चॅनल माझं चालू केलं आहे. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सगळ्यांनी छान छान कमेंट करत जावा, माझ्या शॉर्ट व्हिडिओ बघत जावा आणि लाँग व्हिडिओसुद्धा बघत जावा मित्रांनो. आणि तुमचा तुम्ही मला सपोर्ट करताय हे माहिती आहे मला, तुम्ही मला खूप छान सपोर्ट करताय मित्रांनो, पण तरीसुद्धा अजून तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर तुम्ही सपोर्ट करा मला आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय मित्रांनो.